Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था कारेगाव संविधान लोकार्पण सोहळा. सौरभ कांबडी, पालघर. लोकशाहीमध्ये अधिकार बरोबर कर्तव्य पालन करणे देखील गरजेचे आहे. आज औद्योगिक प्रशिक्षण संस्था कारेगाव येथे संविधान मंदिर उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आभासी पद्धतीने उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाले. मुख्य कार्यक्रम मुंबई येथून भारताचे उपराष्ट्रपती माननीय जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आला. कारेगाव येथील कार्यक्रमात बोलताना प्रदीप वाघ यांनी सांगितले की लोकशाही व भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकारामुळे आपण शिकलो व समाजात योग्य स्थान मिळवू शकलो. त्यामुळे अधिकाराबरोबरच कर्तव्य पालन देखील आपण केले पाहिजे. शिवाय नुसतं शिक्षण घेऊन चालणार नाही, तर व्यावसायिक शिक्षणाची जोड दिली तर बेरोजगारी कमी होईल. भारत हा तरुणांचा देश आहे, त्यामुळे तरुणांनी कौशल्य शिक्षण घेऊन व्यावसायिक झाले पाहिजे, असे मत वाघ यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद झोले, उपसरपंच नंदकुमार वाघ, हनुमंत फसाळे, मंगेश दाते, झुगरे सर, I T आयचे गायकवाड निखिल, नेता कैलास पादीर हे उपस्थित होते. प्रतिनिधी सौरभ कांबडी, पालघर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.